नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये विक्रांत शेअर मार्केट अकॅडमीच्या. आजचा जो व्हिडिओ आहे ना, तो ऑप्शन बायरसाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण ऑप्शन बायरला सगळ्यात जास्त महत्त्वाचं जे ग्रीक पाहिजे असतं ना, ऑप्शन ग्रीक, ते जास्त ज्याने जास्त फरक पडतो ते असतं delta. त्यामुळं आजचा हा जो व्हिडिओ तो आपण डेल्टावर घेणार आहोत. तुम्ही थंबनेलला अगदी बरोबर बघितलं आहे की delta कुठला सिलेक्ट करावा, कुठली स्ट्राईक प्राईस सिलेक्ट करावी. तर चला आपण आपल्या स्क्रीनवर जाऊया. तर मित्रांनो, बेसिकली मला तुम्हाला सांगायचं असेल की डेल्टाचा अर्थ काय. सगळ्यात पहिले आपण एकदम हा व्हिडिओ डिटेल घेऊ आपण डेल्टाबद्दल. delta हे एक ऑप्शन ग्रीक आहे. आता जर तुम्हाला हा प्रश्न असेल की ऑप्शन ग्रीक काय असतात, तर त्याचा अर्थ असतो की आपला जो प्रीमियम असतो, तुम्हाला दाखवतो मी, प्रीमियम आपल्याला ऑप्शन चेनमध्ये मिळतो. समजा आता हे बँक निफ्टीचं चार्ट आहे. आता समजा मार्केट आत्ता चाललं आहे 52,342ला, म्हणजे 52,300 400च्या दरम्यान, 392, 440, हा प्रीमियम बनला कसा? ठीक आहे, हा प्रीमियम बनला कसा, तर इंट्रिन्सिक व्हॅल्यू असते आणि टाईम व्हॅल्यू असते. याच्याबद्दल मी सेपरेट व्हिडिओ बनवेल की या प्रीमियमचे कॅल्क्युलेशन कसं असतं. पण हा जो प्रीमियम आहे ना, हा जो बनतो, नंतर तो जो चेंज होतो, त्याच्यामध्ये तो मार्केट वर गेलं, मार्केट खाली गेलं तर काय परिणाम होतो, कॉल असो किंवा पुट असो, त्याच्याबद्दल जे काही गोष्टी अफेक्ट करतात, ज्या काही गोष्टी त्याच्यावर इम्पॅक्ट करतात, त्याला ग्रीक्स म्हणतात. म्हणजे हा प्रीमियम जो बदलत असतो ना, त्या बदलायला काही कारणं असतात आणि त्याच्यातलं एक महत्त्वाचं कारण म्हणजे delta आहे. तर आता आपण जाऊ परत डेल्टावर. delta म्हणजे काय? ऑप्शन ग्रीक आहे. तर डेल्टाचा अर्थ काय होतो? आता मी सांगितलं ना, बदलल्यावर होतं. तर त्याचा आणि डेल्टाला असं दाखवतात, हा त्याचा सिम्बॉल आहे. तर डेल्टाचा अर्थ असतो चेंज. delta म्हणजे काही नाही, चेंज आहे. आता काय चेंज? आता प्रीमियम जर बदलला तर आपला प्रॉफिट होईल ना, बरोबर. जर तुम्ही एखाद्याचा कॉल बाय केला, एखाद्या स्ट्राईक प्राईसचा तुम्ही कॉल बाय केला, जर त्याची प्राईस वाढली म्हणजे बदलली तर तुम्हाला फायदा आहे ना, सरळ सरळ गोष्ट आहे ना. तर बदलणं म्हणजे काय? बदलणं म्हणजे काय, तर delta त्याचा चेंज होणं, सिम्पल स्टोरी आहे. तर delta हा कसा असतो सांगतो तुम्हाला आता मी. आपण एक पहिले आपण स्ट्राईक प्राइसेसला घेऊ आपण कसा असतो delta. आता आपल्याकडे काय काय प्राईस असतात हे बघा. आपल्याकडं in the money strike price असतात, त्याच्यामध्ये समजा आपल्याकडे डीप इन the मनी असतं, आपल्याकडं स्लाईट इन the मनी असतं. स्लाईट इन the मनी म्हणजे आपल्या ATM प्राईसच्या जवळचं, नंतर ATM असतं. मग आपल्याकडं एक स्लाईट OTM असतात पहिले, तुम्ही in the money at the मनीवर जर व्हिडिओ आपला बघितला नसेल तर नक्की बघून घ्या, चॅनलवर आहे तो. स्लाइट OTM आणि नंतर काय असतो इथं डीप OTM, बरोबर. तर ह्या ज्या सगळ्या स्ट्राईक प्राईस असतात त्याच्यावर प्रत्येका ठिकाणी वेगवेगळा डेल्टा असतो. तर जो डीप ITM असतो त्याचा डेल्टा ऑलमोस्ट 1 असतो, 1 नसतो, 0.90 to 1 असतो. आता 0.90 म्हणजे 90% किंवा 100%. सांगतो मी तुम्हाला याचा <clears throat> अर्थ कसा काढायचा मी सगळं तुम्हाला सांगतो, ठीक आहे. त्यानंतर ह्याचा डेल्टा साधारणपणे असतो 0.60 to 0.90, ठीक आहे. ह्याचा डेल्टा असतो साधारणपणे ॲव्हरेज सांगतो तुम्हाला मी 0.5, एवढा कधी नसतो, 0.55 पण असू शकतो, 0.45 पण असू शकतो, 0.40 असू शकतो, 0.55 असू शकतो, कारण ते डिपेंड करते तुमचा स्पॉट कुठं चालला आहे त्याच्यावर सगळं असतं आहे, बरोबर. त्यानंतर <clears throat> एक मिनटं, हां, त्यानंतर OTMला डेल्टा कमी असतो, तो असतो साधारणपणे 0.03 to 0.045 किंवा 5, नाही इथं 45 लिहितो जास्त बरोबर राहील. आणि ह्याचा असतो डेल्टा 0.10 किंवा 0.05 to 0.30 हा असतो, असा डेल्टा असतो आपला. तर आता डेल्टाचा अर्थ काय मी सांगितलं तुम्हाला, तर डेल्टाचा अर्थ मी तुम्हाला बोललो की delta is equal to change, म्हणजे प्राईस किती बदलणार. सिम्पल स्टोरी आहे. जर एक्झाम्पल देतो तुम्हाला, जर तुम्ही कॉल घेतला ना, आणि जेव्हा तुम्ही कॉल घेता तेव्हा तुम्ही कोण असता, तुम्ही बायर असता, तुम्ही बुल असता त्याच्यामध्ये, बरोबर. तुमचा व्ह्यू बुलिश असतो. तर जेव्हा तुम्ही बुलिश आहात आणि जर तुम्ही समजा ॲट the मनीची जर प्राईस घेतलेली आहे, म्हणजे साधारणपणे तुम्ही जर इथं बघितलं तर 52,000 किती चाललं आहे मार्केट, 52,342, म्हणजे 52,300 पकडू आपण स्ट्राईक प्राईस, तर 440चा जो प्रीमियम चालला आहे ॲट the मनीचा, जर मार्केट वर गेलं 100 पॉईंटनी तर हा किती प्रीमियम वाढेल, ह्याचं जे उत्तर देतं त्याला डेल्टा म्हणतात. मी परत रिपीट करतो, थोडं कन्फ्युजिंग आहे. 52,300चा जो काही अमाऊंट आहे ती आहे 440, बरोबर. ती 440ची जी अमाऊंट आहे ती कधी बदलेल, जेव्हा मार्केट वर जाईल, पण ती किती होईल, बरोबर. जर मार्केट 100 पॉईंट वर गेलं, जर 52,300चा जो तुम्ही कॉल घेतलेला आहे, कॉल घेता म्हणजे याचा अर्थ तुमचा व्ह्यू बुलिश आहे, तुम्हाला वाटतं मार्केट वर जाईल, तर तो 440 रुपयाचा जो प्रीमियम आहे तो एक्झॅक्टली किती बनेल, एक्झॅक्टली नाही होऊ शकत, आसपास असतो, कारण मार्केट एका प्रत्येक सेकंदाला बदलतं आणि त्याचा वेगा थीटा 50 गोष्टी इम्पॅक्ट करणार. पण डेल्टाच्या बेसिसवर आपण जर बोललो तर त्याच्यामध्ये किती पर्सेंटेजचा नाहीतर किती पॉईंट्सचा चेंज पडेल. जर 52,342वरनं कुठे गेलं आहे, हां 52,342वरनं मार्केट गेलं 52,442वर, जर या लेवलला मार्केट गेलं तर तुमच्या प्रीमियमला किती फरक पडणार आहे, ह्याचा अर्थ डेल्टा असतो.
बरोबर. आता मी सांगतो कसा delta. आता आपण ॲट the मनी घेतला आहे, तर इथं आपण काय लिहिलेलं आहे बघा, काय लिहिलं इथं आपण 0.5, बरोबर. मी इथं काय लिहिलं आहे 0.5, म्हणजे साधारणपणे 0.5 इंटू 100 केलं तर 50% येतात, म्हणजे अंदाजे 50%चा फरक पडणार. म्हणजे किती, जर 100 पॉईंट मार्केटवर गेलं तर 100च्या 50% म्हणजे किती, 50 पॉईंट, म्हणजे 50 पॉईंट तुम्हाला मिळतील. त्या प्रीमियमची व्हॅल्यू 50 पॉईंट वाढेल, बरोबर. जेवढे पॉईंट मार्केटवर गेलं आहे त्याचे किती पॉईंट हा स्ट्राईक प्राईस आपल्याला खेचून देईल, याचा अर्थ होतो delta. ठीक आहे. आता समजा तुम्ही डीप इन the मनी घेतला असेल तर सगळ्यात महाग असतो का, याच्यात इंट्रिन्सिक व्हॅल्यू पण असते, टाईम व्हॅल्यू पण असते. वेगळा व्हिडिओ मी यासाठी बनवतो. ठीक आहे. हे बघा इथे मागे बघा, 50,000चा घेतला, 2,430 रुपयाचा एक लॉट, म्हणजे एक प्रीमियम आहे. 2430 मल्टिप्लाइड बाय 15, बँक निफ्टी आहे ना, 15चा लॉट साईज आहे, म्हणजे किती आलं जवळपास 6,000च्या वर गेलं, 6,000 नाही जास्त झालं. तर ही जी प्राईस आहे, ठीक आहे, ही आहे डीप इन the मनी. तर ह्याचा delta बघा इथे मी केला आहे 0.94, याचा बघा 2500, 0.97 म्हणजे 97% जवळपास. म्हणजे 1 रुपया जर हे वाढलं मार्केट तर 0.97 म्हणजे 97 पैसे काय होणार, ही स्ट्राईक प्राईसची किंमत वाढणार. पण कमी झालं तर तेवढीच कमी होणार. ठीक आहे. पण आता व्ह्यू तर आपला बुलिश आहे ना, मार्केट वर गेलं तर आपल्याला एवढा फायदा होणार, एवढे त्याचे पॉईंट तो खेचून होणार. इथं झिरो आहे, इथं झिरो आहे कारण इथं आहे ना कॉन्ट्रॅक्ट्स बिल्ड नाही झालेले म्हणून दाखवत आहे, पण असं झिरो नसतं इथं. इथं पण 0.92 93 93च पकडा तुम्ही. इथे बघा खाली आलो आपण, इथं आपण आलो स्लाइड इन the मनीला. Slide in the मनीला किती आहे, 0.58, 0.61, 0.65. खाली गेलो 0.42, 0.34. खाली म्हणजे काय, इथं आपण OTMsला आपण एकदम लांब गेलो, 52,342वरनं आपण लांब गेलो, आपण गेलो समजा 60,000ला, खूप 60,000 खूप लांब झालं, 54,700 खूप लांब आहे, डीप OTM आहे खूप, म्हणजे काहीच्या काही लांब आहे. म्हणजे किती पॉईंट झाले, 2,000, 2,300 400 पॉईंट लांब आहे. एवढा मार्केटमध्ये एका दिवशी मुवमेंट येणं जरा अवघड आहे. ठीक आहे, इव्हेंटच्या दिवशी होतं. 54,700 जर तुम्ही कॉल घेतला असेल तर तुमचा व्ह्यू बुलिश आहे की एक्स्ट्रॉर्डिनरी बुलिश आहे. त्यासाठी तुम्ही किती रुपये दिले आहात, 19 रुपये दिले आहात. 19 इंटू 15चा लॉट साईज आहे आणि त्यांचा delta किती, 0.3. Delta तुम्हाला रेडीमेड मिळतो ऑप्शन चेनला, टेन्शन घ्यायची गरज नाही, पण तुम्हाला माहिती पाहिजे स्ट्राईक प्राईस सिलेक्शनसाठी. 0.3 म्हणजे किती, 1 रुपयाचा वाढला तर 3 पैसे, नाही 3 पैसे पण नाही, नाही बरोबर 3 पैसे, 3 पैसे तुम्हाला मिळतील. म्हणजे 100 पॉईंटनी जर मार्केटवर गेलं तर तुमचा किती होणार, 3 पॉईंटनी मार्केटवर जाणार. 3 पॉईंट पण मला अवघड वाटतं. चला ठीक आहे, 3 पॉईंट धरू आपण कॅल्क्युलेशनसाठी. खाली आले तुम्ही, स्लाईट OTMला आले, कुठेतरी आसपास आले याच्या, तर तुम्हाला डेल्टा मिळेल 0.30 ते 50पर्यंत. इथे बघा 0.3, 0.46, कमी कमी होत जातो डेल्टा. तर आणि पुटमध्ये एक्झॅक्टली उलटं होतं. पुटमध्ये तुमचा व्ह्यू बेरिश असतो, बरोबर. हे बघा, दाखवतो तुम्हाला पुटचं लिहून, दोन्ही लिहून दाखवतो तुम्हाला, कॉल साईड, पुट साईड. ठीक आहे, आपण इथं लिहू डेल्टा. ठीक आहे, आता कॉल साईडला काय असतं इथे डीप, एक मिनटं, असं नको, आपण मध्ये लिहूया ते. काय काय असतं आपल्याकडं? डीप इन the money असतं, बरोबर, स्लाईट इन the money असतं, ATM असतं आपल्याकडं, आपल्याकडं स्लाईट OTM असतात, आपल्याकडं डीप OTM असतं, बरोबर. समजा एक्झाम्पल देतो मी पटकन. समजा आपली स्ट्राईक प्राईस चालली 50,000, बरोबर. तर 50,000चे खाली आसपास म्हणजे 49,900, 49,700, 800 वगैरे हे सगळे झाले स्लाईट इन the money. ठीक आहे, आजूबाजूचे एकदम जवळचे धरायचे आपण. आणि डीप जर धरलं तर एक साधारण 500-1000 पॉईंट लांब, म्हणजे समजा मी एक्झाम्पलसाठी घेतो 49,000. ठीक आहे, एकदम लांब झाले, याच्यामध्ये पण स्ट्राईक प्राइसेस आहे. ठीक आहे, याच्यानंतर इथं आले 50,100, ही आली स्लाईट OTM. अजून थोडंसं याच्या आसपास जर हे केलं तर लांब समजा घेतलं तर 51,000, हे झालं डीप OTM. तर या सगळ्या स्ट्राईक प्राइसेस. आता कॉलचा प्रीमियम या दोन्हीला, पहिली गोष्ट तर ॲट the मनीला 0.5, 0.5 म्हणा, 50% म्हणा, दोघांचा अर्थ सारखाच आहे. ठीक आहे, तेव्हा मी वेगळ्या पेनाने लिहितो म्हणजे जरा ते छान पण दिसेल आणि तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, ॲट the मनीचं जर मी बोलायचं म्हणलं तर 0.50 किंवा 50% त्याचा काय असतो, डेल्टा असतो. सेम इथे पण तसंच असतो पुटला पण. ठीक आहे, इथे तुमचा व्ह्यू काय असतो, इथे तुमचा व्ह्यू असतो बुलिश, बायरसाठीच चालला आहे पूर्ण व्हिडिओ. इथं काय असतो आपला व्ह्यू बेरिश. ठीक आहे, तर मार्केट खाली पडलं आणि तुम्ही ॲट the मनी घेतला तर तुमचा एवढा फायदा होणार. 100 पॉईंट जर पडलं तर 50 पॉईंट तुम्हाला मिळणार तुमच्या प्रीमियमच्या. तुमचे प्रीमियम तुम्हाला 50 पॉईंटमध्ये प्लस दिसेल, मार्केटमध्ये 50 पॉईंट तो ओढून आणेल तुम्हाला. जर तुम्ही स्लाईट इन the मनीला गेला तर तुम्हाला साधारणपणे 0.60 एक अंदाजे असतं बरं का, हे एक्झॅक्टली कधी नसतं, हे तुम्हाला तसं पण त्याच्यावर दिसतं. ते साधारणपणे तुम्हाला 80-85% धरा, तर मी 90% करतो इथं, आणि इथं साधारणपणे 90% ते 100% तुम्हाला काय होतं, म्हणजे 0.9 पकडायला एकच अर्थ आहे त्याचा, एवढा तुम्हाला तुमचा काय मिळतो, डेल्टा मिळतो. नंतर तुम्ही इथं बघितलं तर 0.30, ठीक आहे, 30% टू बोलो टू बोला 50%, बरोबर. त्यानंतर इथं तुम्ही बघितलं तर 0.10 म्हणजे 10% ते साधारणपणे 30% हा त्याचा delta असतो डीप इन the मनीला. इथे एक्झॅक्टली उलटं असतं. <clears throat> आता इथं स्लाईट इन the मनी आहे ना, कोणाचं? पुटचं. तर पुटला किती असणार स्लाईट इन the मनीला? आता हा एक मिनिट, हा कुठला झाला? हा आपला कॉलचा delta झाला, बरोबर. तर तो थोडक्यात काय सांगतो तुम्हाला, जर तुम्हाला स्काल्पिंग करायची ना तर तुम्हाला डीप OTM आणि स्लाईट OTMमध्ये काही करून जास्त फायदा नाही. तुम्ही ॲट the मनीवर करा स्काल्पिंग, किंवा सगळ्यात बेस्ट स्ट्राईक प्राईस जी आहे ती स्लाईट इन the मनी आहे. लोक ATMवर जास्त करतात, पण तुम्ही स्लाईट इन the मनीवर राहा, थोडासा प्रीमियम महाग पडतो, पण जेवढे पॉईंट 17-18 पॉईंट वाढले, 20 पॉईंट वाढले, त्यातले मॅक्झिमम पॉईंट तुम्ही 60% तर तुम्ही त्यातले उचलू शकता. हाही त्याचा फायदा मिळतो. ठीक आहे. मोठा मोमेंटम याची वाट बघण्यापेक्षा आपण छोटे मोठे पॉईंट्समध्ये स्काल्प इथं नक्कीच करू शकतो. त्यानंतर इथं जर बघितलं इथं पण सारखंच असतं. आता स्लाईट इन the मनीला किती असणार? इथं पण तसंच असतो, 0.60 ते 90, 90% म्हणजे 60% करून टाकतो. चला आता आपण पर्सेंटेजमध्ये लिहू, जास्त सोपं पडतं ते. ते माझ्या डोक्यात कायम पर्सेंटेजमध्ये काम चालतं ना, तर त्यामुळे तुम्ही तसंच बघा, जास्त सोपं पडेल. आणि इथं 90% ते 100%. आपल्याला तिथं ऑप्शन चेनला 0.90 दिलं असतं तर याचा अर्थ तो 90% 80%च बोलतो आपल्याला. ठीक आहे, काळजी नका करू. त्यानंतर इथं असतो साधारणपणे 30% ते 50%. नंतर इथं असणार आपलं साधारणपणे 10% ते 30%. ठीक आहे, डीप OTMला. तर मार्केट जर खाली पडलं ना, खाली पडलं, आपला व्ह्यू बेरिश आहे, कारण इथं आपण पुट बाहेर आहोत. मार्केट जर खाली पडलं तर काय होणार तुम्हाला फायदा, की तुम्ही जर स्लाईट इन the मनीमध्ये आहात तर मार्केट खाली पडले की तुम्हाला तो पॉईंट्स कॅप्चर करून देईल. एक्झाम्पल देतो तुम्हाला मी, हे बघा, समजा मार्केट इथून खाली पडले, ठीक आहे, तर पुटचे प्रीमियम वाढणार. पुटचे प्रीमियम कसे वाढणार? इथं बघा, इथं कुठं चालले मार्केट? 52,323, बरोबर. आता जर कॉल साईडला जर म्हणायचं म्हणलं तर 52,300च्या खालचे काय असतात? आता मी इथं याचा व्हिडिओ नवीन अजून एक बनवणार आहे, मला माहिती आहे कन्फ्युजन आहे लोकांची, जास्त करून पुट साईडला. ह्याच्या खालच्या साईडला काय असणार? सगळे slight in the money, OTM, वरती OTM असणार, कारण मार्केट इथं पोहोचलं नाही आहे ना, वरती पोहोचलं नाही आहे. ह्याच्या हे आहे ॲट the मनी, ह्याच्या खाली गेलं की इन the मनी. कोणाचे? कोणाचे? कॉलचे. पुट साईडला गेलं तर इथून मार्केट ऑलरेडी खाली आलेले, इथं जायचं आहे, तर हे सगळे OTM झाले. एक्झॅक्टली अपोजिट आहे. ऑप्शन चेनचा व्हिडिओ बनवतो मी तर घेतो. तर आता हा व्हिडिओ फार मोठा झाला, एवढा बनवायचा नव्हता. तर आपण काय करू, हा व्हिडिओ आत्ता आपण इथेच थांबू. आपण फक्त हे लक्षात घ्या की आपल्याला काय बाय करायचे. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट सांगतो आता, 2 मिनटं फक्त, मी 2 मिनटं फिनिश करतो. आपल्याला स्लाईट इन the मनी किंवा ATMच्या खाली खाली गेला तर चांगली गोष्ट आहे, पण महाग पडेल. ह्या दोन स्ट्राईक प्राईसच्या पेक्षा आपल्याला दुसऱ्या स्ट्राईक प्राईसवर बघायचं नाही आहे. या स्ट्राईक प्राईस तुम्हाला कुठल्या OTMवर बघायचं नाही. तुम्हाला कुठं राहायचं आहे? तुम्हाला या दोन स्ट्राईक प्राईसवरच राहायचं आहे, कारण या दोन स्ट्राईक प्राईसमध्ये तुम्हाला delta चांगला मिळतो. तुम्हाला जो काही स्पॉटमध्ये, जो काही तुमचा मार्केटमध्ये चेंज होईल, त्यातल्या तुम्ही जास्त पॉईंट खेचून घेऊ शकता. जास्त तुम्हाला मिळणार 60 ते 70% तुम्हाला किंवा 50 ते 70% तुम्हाला त्यातले पॉईंटचा बेनिफिट होतो, बरोबर. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन कन्सेप्टबरोबर. नवीन कन्सेप्ट मी गामा घेणार आहे, तर पुढचा व्हिडिओ आपण गामावर बनवूया. ठीक आहे, चला तर मग मित्रांनो, धन्यवाद आपण या व्हिडिओला आत्तापर्यंत बघितल्याबद्दल. तुम्ही जर सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, एक लाईक करून टाका, एक शेअर करून टाका तुमच्या मित्राबरोबर, कुठल्या पण तुमच्या एक नाही तर दोन मित्रांना द्या जे ऑप्शन ट्रेडिंग करतात, ज्यांना याचा फायदा होईल. कारण खूप लोकं मी काय बघितलं माहिती आहे का, रिटेलर्स सगळे म्हणतात की नाही मला परवडत नाही ती प्राईस, मग मी OTMमध्ये जातो. अरे OTMमध्ये जाऊन तुझा फायदा काय ना, तुझा मुवमेंट नाही आली तर थोडी मुवमेंट जरी तुझा प्रीमियम हलणारच नाही जागेवरनं, मग दिवसभर घेऊन बसतात आणि मग थिटा डिके होऊन जातो रात्रंदिवस, बरोबर. तर ते त्याला काय अर्थ नाही ना, अख्खा दिवस होल्ड करून काय पॉईंट नाही. एक्सपायरी दिवशी तुमचं सगळं प्रीमियम झिरो होऊन जाणार आहे. खूप लोकांना हेच कळत नाही की एका दिवशी तो 10चा 15 बनला, 10चा 50 बनला, पण एका दिवसात तो 10चा 0 कसं काय झाला हेच लोकांना कळतच नाही, कारण तुमचा delta तुमच्या फेवरमध्ये नव्हता. ऑप्शन बायरला delta हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे, ठीक आहे. ज्याला delta कळला ना, म्हणजे ऑप्शन बायरचं दुसरं नाव काय माहिती तुम्हाला? Delta trader. जो delta ट्रेडिंगला समजतो, ज्याचा delta नीट असतो, त्यालाच पॉईंट कॅप्चर मिळणार ना. 200 पॉईंटची मूव आली, जर तुमचा 0.10 delta आहे किंवा 10% आहे, तुम्हाला 20 पॉईंट मुश्किलने मिळणार त्यात. OTM असाल डीप तर अजून नाही मिळणार तुम्हाला, कारण त्यात थिटाचं इम्पॅक्ट पण आहे ना, थिटा पण होतोय, तुमचं टाईम डिके पण होतोच आहे ना, तुमचा प्रीमियम तसाही मेल्ट होणार आहे, तो कमी होत जाणार आहे कंटिन्युअसली. delta तुमच्या फेवरमध्ये पाहिजे, लक्षात ठेवा कायम. delta फेवरमध्ये असेल तो स्लाइड इन the मनीला असतो आणि ATMला असतो, ठीक आहे. माझ्यामध्ये बाद झालं या व्हिडिओमध्ये खूप जास्त डेल्टाबद्दल आपण बोललो. आता आपण डेल्टाबद्दल अजून डिस्कशन होणार आहे आपलं. delta न्यूट्रल स्ट्रॅटेजी वगैरे मी आणणार आहे, सेलिंगसाठी असणार आहे ती. आणि ठीक आहे, मग बाकीच्या व्हिडिओमध्ये बोलूया. चला मित्रांनो, आपल्या मित्राबरोबर शेअर करून टाका. अगेन मी परत एकदा सांगतो तुम्हाला, आणि काही डाऊट असेल कमेंट करा किंवा माझ्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.